अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढला. परभणी शहरातील एका दहा वर्षीय बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आज सोमवारी दहा मार्च रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास परभणी शहरातील लहुजीनगर, गुलशनबाग कॉर्नर, मोठा मारुती मंदिर, शाही कॉर्नर, महात्मा फुले परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हे प्रकरण जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, पीडित परिवाराला शासनाने दहा लाख रुपये मदत देऊन परिवाराचे पुनर्वसन करावे यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चामध्ये महिलासह समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हा नेमकं काय होता आणि कशाबद्दल काढण्यात?
अ, आज परभणी शहरातील लहुजी नगर येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर समस्त नागरिकांच्या वतीनं हा मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा कुठल्या जातीच्या वतीनं, धर्माच्या वतीनं किंवा समाजाच्या वतीनं नव्हता, तर या शहरातील सर्व जाती धर्मातील नागरिक आजच्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आताच नुकतीच आम्ही जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे साहेब यांची भेट घेऊन मोर्चाचं निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडं जी मागणी केलेली आहे की ही केस जी आहे तरी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतली पाहिजे. म्हणजे जलद गती न्यायालयात जर ही केस चालवली तर मग दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये ह्याचा निकाल लागू शकतो. आणि जर जलद गती न्यायालयामध्ये जर ही केस नाही घेतली तर याचा निकाल लागायला दहा वर्ष लागतील, वीस वर्ष लागतील आणि त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि म्हणून ही जलद गती न्यायालयामध्ये केस चालवली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी जी मागणी आहे की हे हा गँगरेप आहे आणि पोलिसांनी मात्र दोनच गुन्हेगारांना, दोनच गुंडांना या गुन्ह्यामध्ये घेतलेला आहे. तर आमची मागणी आहे की इतर जे काही ह्या गँगरेपमध्ये सहभागी असतील त्या सर्व गुंडांना या गुन्ह्यामध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आमची जी तिसरी मागणी आहे की इतर जातीच्या ज्या घटना घडतात, आम्ही असं त्यांना म्हणणार नाहीत, परंतु इतर अशी घटना घडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम असतील, हरीश साळवे असतील, अशी मोठमोठी मंडळी किंवा कपिल सिब्बल असतील, ही सगळी मंडळी त्या ह्याच्यामध्ये उतरतात त्या केसमध्ये आणि त्या प्रकरणाला न्याय देण्यासाठी मोठमोठे निष्णात कायदेतज्ञ वकील या कोर्टामध्ये बाजू मांडतात. ही केस तर एका भंगार वेचणाऱ्या त्या अबलाची आहे. नऊ वर्षाच्या बालिकेवर बारा तेरा लोकांनी बलात्कार केलेला आहे. म्हणून आम्ही शासनाकडे ही मागणी केलेली आहे की इतर गुन्ह्यामध्ये जसं निष्णात वकील लावले जातात तसंच सरकारच्या वतीनं या ठिकाणी निष्णात वकील या केसमध्ये दिला पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्या कुटुंबाला दहा लाखाचं तातडीनं त्या ठिकाणी त्यांना अर्थसहाय्य दिलं पाहिजे आणि त्या कुटुंबाचं पुनर्वसन केलं पाहिजे. आणि हे ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगानं जर तातडीनं कारवाई जर नाही झाली तर यापेक्षा मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये होईल आणि हे आंदोलनाची धग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरेल असा आम्ही इशारा दिलेला आहे.